नमस्ते मित्रांनो, मैदान रिपोर्टरमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. मित्रांनो, आपण आलो आहोत अ, चोराडे या ठिकाणी. मित्रांनो, या ठिकाणी अ, भव्यदिव्य असं एक आदत एक बैल मैदान संपन्न होणार आहे. या मैदानामध्ये कोणकोणती बैल आलेली आहेत पाहणार आहोत आपण या व्हिडिओच्या माध्यमातून. दादा, तुमचं नाव काय?
आकाश खरात.
कुठलं गाव?
जयपूर.
जयपूरचे आकाश खरात आहेत. आणि आज कोणतं अ, कोणता आदत घेऊन आलाय?
काज आपला वकील.
वकील. पहिलंच मैदान आहे का?
पहिलंच मैदान.
मित्रांनो, वकीलचं पहिलंच मैदान आहे. चला तर पहिलंच मैदान आहे, तुम्हाला शुभेच्छा. आणि आज कोणाबरोबर पाळणार आहे वकील?
आज आमचा बैल आहे.
औंधचा. काय नाव आहे तिथं?
शंभू.
शंभू. बरोबर. चला मित्रांनो, अं, बघूया कोण कोण आले चोराड्याच्या मैदानामध्ये या व्हिडिओच्या माध्यमातून. मित्रांनो, हा औंधचा शंभू आहे. दादा, आज काय वकील बरोबर नियोजन काय?
वकील बरं नियोजन.
बरं, चला शुभेच्छा तुम्हाला दादा.
धन्यवाद.
मित्रांनो, काल्याचा शाहीर पण आलाय. कसं आहे आज का नियोजन शाहीरचं दादा?
आज नियोजन आज खोंडावर आहे.
आदत बरोबर आहे. कोणाबरोबर पाळताना दिसेल?
पळताना ती अं, म्हणजे आपलं काका आहे त्यांनीच केलाय बाहेर.
बरं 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 बरं, चला शुभेच्छा तुम्हाला.
बैल घेऊन आलो.
मित्रांनो, बगीरा पण आलाय. आणि पली पलीकडचंच नाव काय दादा? सर्किट. गाव कुठलं तुमचं?
निंबवडे.
बरं, बगीराबरोबर कोण पाळणार आहे आज दादा?
बगिरा बरोबर वाघा वाघावरचा छोटा निशाण.
छोटा निशाण. आणि त्याच्याबरोबर साहेब आहे. बरं, चला शुभेच्छा तुम्हाला दादा.
धन्यवाद.
मित्रांनो, तुम्ही पाहू शकता बलमा पण आलाय, हा सर्जा पण आलाय बघा. मित्रांनो, शिरसवडीकरांची हिंद केसरी रायफल सुद्धा मैदानामध्ये दाखल झाली. राजा पण आलाय. राजाचं गाव कुठलं? बर. मित्रांनो, मुळशीकरांचा थैमान पण आलाय. बरंच लांब आलाय दादा.
हो.
आज कसं काय नियोजन आहे, कोण पाळणार आहे?
मी उभे.
महबूब आहे. कुठला?
कुठला रे भाऊ?
वाघोलीचा आहे. बरं, चला शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, लक्ष पण आलाय. आणि पलीकडचा सुंदर. गाव कुठलं? वडूज. आज लक्ष आणि सुंदरचं कसं नियोजन आहे दादा?
लक्षाला आमच्या पुण्याचा आपला प्रेम शेठ जामेंचा जॉर्डन आहे.
जॉर्डन आहे, हां.
आणि याला आपला काय, अं, गोरेगाव तडसकरांचा सर्जे आहे.
बरं बरं. मित्रांनो, पुणेकरांचा जॉर्डन पण आलाय बघा. मालकाने कशी सोय केली जॉर्डनची बघू शकता तुम्ही, छत्री लावली. चला शुभेच्छा तुम्हाला दादा. मित्रांनो, सरकार पण आलाय. सरकारचं गाव कुठलं दादा? सोनचा. बरं, आणि कसं नियोजन आहे आज दादा?
आज करमाळ्याचं वासरू.
करमाळ्याचं वासरे. तुमचं नाव काय दादा?
महेश जाधव.
बरं, चला शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, वाटेगावकरांचा चंद्र आणि पलीकडचा बादल पण आलाय. पाहू शकता वाटेगावची बैल आहे ती. दादा, आज कसं नियोजन आहे? शेटने गेल्या. बरं, चला शुभेच्छा दादा. नमस्ते.
नमस्कार.
आज कुणा घेऊन आलाय मैदानामध्ये? मित्रांनो, गुरु आलाय बघा. अं, गुरुचं कसं नियोजन आहे दादा आज?
आज अं, वैभव वैभव कदम गोळेवाडीचे.
बरं बरं, त्यांचा कोण आहे.
त्यांचा कोंड.
बरं, चला शुभेच्छा तुम्हाला दादा.
ओके.
मित्रांनो, शंभू पण आलाय. नमस्ते दादा, बऱ्याच दिवसातनं भेट झाली हा. बरं बरं दादा, आज शंभूचं कसं काय नियोजन आहे?
चांगल्या बैलावर पळणार.
कोणाबरोबर दिसेल पळताना तरी?
एक नंबरातला बैल.
एक नंबरातला बैल आहे का? बरं बरं. म्हणजे कोणाबरोबर केलं नियोजन?
बघा की आल्यावर पण एक नंबरातला बैल.
बरं बघ हा हो. एक नंबरातला. बाकी काय म्हणता, कुठल्या खांदी हा?
हा, तो एखादी पळतो बाहेर.
अं, दोन्ही खांदी. बरं बरं. आज अं, काय अंदाज, कुठल्या गटातनं पळेल?
दहाव्या गटात पळणार आहे.
दहाव्या गटात. बरं बरं बरं. चला, शुभेच्छा तुम्हाला दादा.
नमस्कार.
आज अं, कोणती कोणती बैल आणलीत?
बलमा आहे, कार्तिक आहे,
बलमा आदत आहे, कार्तिक आहे, आदत आहे.
आदत आहे, हिरे आहे.
आणि पलीकडचा हिरे. आज कसं काय नियोजन आहे बलमाचं, कोणाबरोबर आहे?
बलमाचा आहे चिचण्याच्या अजित त्यांचा बैल आहे.
बरं, आणि कार्तिकचं?
कार्तिकचा हिऱ्यावर नाही.
आणि हिऱ्या हिऱ्यान दोघं एकत्र एकत्र पण.
हिऱ्यान दोन गारटे.
गाव कुठलं तुमचं? गारडी. आणि नाव काय दादा?
सोमनाथ बाबर.
बरं, चला, शुभेच्छा तुम्हाला दादा.
धन्यवाद.
दादा नमस्ते.
नमस्ते.
नाव काय आपलं?
अमित पानसकर, सूर्याची वडे.
बरं, सूर्याची वाडी. बरं बरं. आणि आज कोणती कोणती बैल आणलीत दादा?
आपला शंभू एक आहे आणि काजू.
शंभू आणि काजू. काजूचं नाव चांगलं ठेवलं आहे काजू. बरं, शंभूचं कसं काय नियोजन आहे?
नियोजन आहे एक सोकासनचा आहे.
बरं बरं. आणि काजूचं?
काजूचा ह्याचा आहे, ने नेलकरंजीचा.
न- नेलकरंजीचं आहे. बरं, चला, शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, सुंदर आलाय आणि सुलतान फोर बाय फोर आलाय. गाव कुठलं सुलतानचं? कुठलं गाव?
सोकासन.
सोकासन. आणि ह्याचं नाव काय?
सुंदर.
सुंदर. कसं कोणा कोणाबरोबर पाळणार आहे सुंदर?
भाऊ भाऊ साहेब. सुंदर विट्याकडलं वासर.
विट्याकडचं वासू आहे. आणि सुलतान बरोबर?
शंभर. शंभर.
शंभू कुठला?
त्यातला सूर्यवाडी.
सूर्यवाडीचा. बरं, चला, शुभेच्छा तुम्हाला दादा. शंभू पण आला मित्रांनो. गाव कुठलं? बरं. दादा नमस्ते.
नमस्ते.
नाव काय आपलं दादा?
निलेश यादव.
गाव कुठलं?
गारवडे.
गारवडे. बरं बरं. आज कोणती कोणती बैल आणली?
आज अं, लक्ष आणि शंभू आणले.
लक्ष आणि शंभू. कसं नियोजन आहे दादा?
आता अं, नियोजन आहे वेगवेगळं.
वेगवेगळं. शंभू बरोबर कोण आहे?
शंभू बरोबर आहे तानाजी आप्पा जिंतीकरांचा लक्ष.
लक्ष. आणि लक्षाबरोबर?
लक्ष बरोबर आहे आदत वासरू आहे नवसर.
बरं बरं, नवसरीचा आदत वासरू आहे. बरं, चला, शुभेच्छा तुम्हाला दादा.
Thank you.
मित्रांनो, धारपुडीचा रणवीर पण आलाय बघा, आत्ताच दाखल झाला मैदानात. दादा, कसं काय नियोजन आहे आज?
नियोजन आज भुंगा आहे.
भुंगा कुठला?
भुंगा निडळचा.
निडळचा भुंगाडो नाही.
अमोल शेठ गाडगे यांचा भुंगा.
बरं, त्यांच्या तुमचं नाव काय?
ड्रायव्हर.
बरं, चला, शुभेच्छा तुम्हाला दादा.
ठीक आहे.
मित्रांनो, कळंबी वाघोली फुरसुंगीकरांचा हिंद केसरी शंभू पण आलाय बघा मित्रांनो. नाव काय मित्र आहे? हा, विठ्ठल. गाव कुठलं विठ्ठलचं? हा, दुधेबावीचं विठ्ठल आहे. कसं नियोजन आहे आज?
नाही नाही, आज अं, घरचीच गाडी पाहणार.
घरची. घरचा कुठला बैल आणलाय अजून दुसरा?
म्हणून गाडी काय
कन्हैया म्हणून. बरं बरं, चल. बरं बरं, चल, शुभेच्छा तुला. दादा, नाव काय तुझं?
भारत.
भारत. गाव कुठलं भारतचं?
कोणलं.
बरं, आणि आज कसं नियोजन आहे भारतचं?
अजून नियोजन व्हायचंय.
व्हायचंय. बरं, चला, शुभेच्छा तुम्हाला दादा. नाव काय दोघांची पण पाहुणं?
बाजन बादल.
बाजान बादल. बरं बरं.
घरचा साधा बाबा.
घरचा साजा आज पळवायचा का?
हा बाबा.
भाऊ भाऊ पळवायचं. बरं बरं बरं. बाकी काय, कसं आहे मैदान पळायला आज?
चांगलं मैदान आहे, करू हाऊस काय.
हाऊस करायची. बरं बरं, चला, शुभेच्छा तुम्हाला दादा. मित्रांनो, कन्हैया बघा. कन्हैयाचं गाव कुठलं? दुधेबावीचं. कसं नियोजन आहे आज?
आज घरचीच गाडी पळणार.
घरचीच गाडी. बरं, चला, शुभेच्छा तुम्हाला. दादा नमस्ते. नाव काय आपलं दादा?
अनिल काशीनाथ म्हात्रे.
अं, मुंबईवरून आला काय?
हो हो.
कुठलं गाव मुंबई?
डोंबिवली नांदेड.
डोंबिवली नांदिवली. बरं, आणि आज कोणाकोणाला घेऊन आला दादा?
आणि आपलं रायफल आहे आणि साजन आहे.
मित्रांनो मित्रांनो रायफल आहे हा आणि पलीकडचा साजन.
साजन.
कसं आहे नियोजन आज रायफल साजनचं?
नियोजन आता घरचीच गाडी आहे.
घरचीच गाडी. बरंच लांब आला दादा पो.
हे मालक पण आहेत रायफलचे, त्यांच्या नियोजनात आम्ही इथपर्यंत पोहोचलोय.
हा बर बर, इथपर्यंत पोचला. कशी फाटी पळायला?
चांगली आहे फाटी.
चांगली. बरं, चला शुभेच्छा तुम्हाला दादा.
हो, शुभेच्छा.
मित्रांनो शंभू आणि मेजर आला. गाव कुठलं पाहुणं?
शेनवडी.
शेनवडी. आज कसं काय नियोजन आहे शंभूचं?
अं, चांगला आहे, दुसरा शंभर आहे.
दुसरा शंभू आहे.
हां, त्याच्याबरोबर सुंदर आहे.
आणि अलीकडच्याचं सुंदर कुठला?
तो रामसवाडीचा.
बरं बरं, चला शुभेच्छा तुम्हाला दादा.
हा, चालेल.
मित्रांनो भोंगा पण आला. ह्याचं नाव काय दादा?
दुर्वा.
दुर्वा.
हो, हिंगणगावचा दुर्वा.
दुर्गा का?
दुर्वा.
दुर्वा. दुर्वा दुर्वा नाव पहिल्यांदा ऐकतोय दादा. दुर्वा का नाव ठेवलंय?
आज मी सगळ्यापेक्षा वेगळं काहीतरी.
वेगळं काहीतरी. नाव काय तुमचं?
निलेश आप्पा शाळगावकर.
बरं, आणि आज कसं आहे दुर्वाचं नियोजन?
आज ते लिमसडातला बैल घातलेला आहे.
निमसरातलं. आणि भुंगा
भुंगा चौथ्या गटात आहे, त्याला पण दुसरा बैल घातलेला त्यावेळेस.
दुसरा बैल. आणि ह्याचं नाव काय?
त्याचं शंभू.
शंभू. आज तीन बैल आणलीत काय?
हो, तीन बैल.
बरं, चला शुभेच्छा तुम्हाला दादा.
धन्यवाद.
मित्रांनो शाहीर आलाय आणि सुंदर पण आलाय. गाव कुठलं रे? बनपुरी. बरं, आणि कसं नियोजन आहे आज?
घरची गाडी.
घरचीच गाडी. बरं सर, शुभेच्छा तुला. मित्रांनो तुम्ही पाहू शकता बुलढाणा एक्सप्रेस बाब्या सुद्धा दाखल झालाय. दादा आज कसं काय नियोजन आहे बाब्याचं?
दैवतनं केलं कुठलं वासरू आहे त्यांच्या.
दैवत चटणी का? बरं, चला शुभेच्छा तुम्हाला दादा. मित्रांनो शंभू पण आलाय. शंभूचं गाव कुठलं? बुलढाण्याचा शंभू आहे. आणि पलीकडच्याचं नाव काय? वजीर. गाव कुठलं वजीरचं? पानशेत. बरं, पानशेत. आणि कसं आहे नियोजन आहे आज? ह्याच्याबरोबर कोण पाळणार आहे?
वजीर.
वजीर बरोबर पाळणार आहे. बरं, बरंच लांबचा पायरा केला पाहून. का बरं एवढा लांबचा?
दोस्त आहेत ना आमचे.
दोस्त आहे. तुमचं नाव सांगा एकदा प्रेक्षकांना.
शुभम कडू.
बरं, चला शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो जीवा पण आलाय. जीवाचं गाव कुठलं? विट्याचा जीवा आहे मित्रांनो. मित्रांनो सोन्या आलाय आणि बघा बऱ्याच दिवसांना आपल्याला मिस कॉल भेटलाय. जबरदस्त नाव आहे त्याचं. आपण एक मुलाखत घेतली होती का हो मिस कॉलची? बरं बरं, सोन्याचं कसं काय नियोजन आहे आज?
काय चोरडलो वासरू आहे जोरात.
चोरड्यात चोरड्यातलं जुगार म्हणून वासरू आहे. आणि मिस कॉलचं?
मिस कॉल ती पुण्यात वासरू घातले.
बरं बरं, मिस कॉल लय दिवसात भेटलाय.
काढलाय लई दिवसांना बाहेर, जरा आजारी होता.
बरं बरं बरं, चला शुभेच्छा तुम्हाला दादा. मित्रांनो राणा पण आलाय. गाव कुठलं राणाचं? दिगंचीचा राणा आहे. ह्याचं नाव काय? हा शंकर डॉन.
शंकर.
गाव कुठलं? साखरवाडीचा शंकर डॉन आहे मित्रांनो. आज कसं आहे प- नियोजन?
एक नंबर.
एक नंबर. पण कोणाबरोबर दिसेल पळताना?
ड्रायव्हरने गेले.
ड्रायव्हरांनी केलं. बरं, चला शुभेच्छा. मित्रांनो राजा पण आलाय. नाव काय त्याचं पलीकडच्या? चंद्र. गाव कुठलं चंद्रचं? मुळशीचा चंद्र आहे. आणि हा पाखऱ्याला लांब आला राव. कसं काय नियोजन? इथंच असतात का सांभाळायला? कसं काय नियोजन आहे आज?
संग्राम.
संग्राम कुठला?
शिरवळ.
शिरवळचा संग्राम. आणि ह्याच्याबरोबर
त्याच्याबरोबर
महाकाल आहे. बरं, चला शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, राजा पण आलाय आणि पाखरे पण आलाय. गाव कुठलं राजा पाखरेचं? बरं बरं. ह्याचं नाव काय? अंजीर आहे. आणि पलीकडच्याचा? सुंदर आहे. बरं बरं. अंजीर गोर कोण पळणार? सुंदरच का? बरं, चला शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, फौजी ग्रुप बुलढाण्याची अनबान शान हिंद केसरी बाब्या सुद्धा मैदानात दाखल झालाय बघा. चतुर आलाय बघा. चतुरचं गाव कुठलं हो? रायगावचा चतुर आहे. बरं, चला शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, आपण ज्याची वाट पाहत होतो तो महाराष्ट्राचा लाडका, पुणे जिल्ह्याची अनबान शान, मावळ मुळशीकरांचा कोहिनूर दशम हिंद केसरी बकासूर सुद्धा मैदानामध्ये दाखल झाला आहे. बक्या.